नमस्कार, माझे गाणं आहे उघडदार देवा आता उघडदार देवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया उघडदार देवा आता उघडदार देवा एक गाणं. उघडदार देवा आता उघडदार देवा, दुःखमय संसाराची कष्टमय जीवनाची लाही टोचते मला, कटकट कर कर दगदगीने छिद्र पडलंय मनाला रे केशवा, कटकट कर कर दगदगीने छिद्र पडलंय मनाला रे केशवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, जीवन झाले ओझे मना हृदयावर पडले बोझे, जीवन झाले ओझे मना हृदयावर पडले बोझे, सहन होईना संसार गाथा दुःखाच्या स्वार्थाच्या संसारात, मन माझे रमेनारे जीवनदाता, लागला देवा आता तुझा ओढावा, लागला देवा आता तुझा ओढावा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. ना सुखी समाधानी कोणी जीवा, झाले सर्व कपटी लालची स्वार्थी रे देवा. ना सुखी समाधानी कोणी जीवा, झाले सर्व कपटी लालची स्वार्थी रे देवा. विसरून गेले सर्व माणुसकीचा ठेवा, काय उरले आता जगी, दे मरण मला आता देवा, दे मरण मला आता देवा. उघडदार देवा आता उघडदार देवा. हरवली प्रेम ममता संपत्तीची हाव माणसाला, राहिली नाही गुणवत्ता. हरवली प्रेम ममता संपत्तीची हाव माणसाला, राहिली नाही गुणवत्ता. असून सर्व काही काहीच नाही म्हणतोय बुवा, नाही उरली शील माणुसकी, उरला फक्त दुष्ट कावा. नाही उरली शील माणुसकी, उरला फक्त दुष्ट कावा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. झाले सर्व उजाड ओसाड, उरला कपट कावा, नाही राहिला प्रेमाचा ओलावा, सौंदर्य उडून गेले राहिला कृपतेचा मेवा, झाला प्रीतीचा सत्याचा देखावा, झाला प्रीतीचा सत्याचा देखावा.
उघडदार देवा आता उघडदार देवा. दुःखमय संसाराची कष्टमय जीवनाची लाही टोचते यमला. कटकट कर कर दगदगीने छिद्र पडलंय मनाला रे केशवा. कटकट कर कर दगदगीने छिद्र पडलंय मनाला रे केशवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.